नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती का तुम्ही ब्लाऊजला पायपिंग वगैरे कसं करता ते पण दाखवा, कारण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवते, पण आता परत तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी बघा आपण जो ब्लाऊजचा आपला कापड असेल तो कापड घ्यायचा आहे. तर बघा या ठिकाणी या पद्धतीने आपण असा कट नाही करायचा आणि आडवा सुद्धा कट करायचा नाही. तर ब्लाऊजला जी पायपिंग करतो आपण ती कधी पण क्रॉसमध्ये कट करायची, म्हणजे या पद्धतीने बघा असा आपला कापड खेचला गेला पाहिजे, या पद्धतीने कट करायची आहे. असा किंवा असा बघा कपडा होत नाही. बघा आपल्याला उरेबमध्ये बघा अशी पायपिंग कट करायची आहे. बघा तसं क्रॉसमध्ये कट करून घेतलेलं आहे मी. आता इथं पायपिंग जी आहेत ना पट्टी ते आपल्याला घ्यायची आहेत. बघा 1.25 इंच घ्यायची आहे, म्हणजे इथं बघा 1 इंच आणि आपण इथं 2 रेषा घेतलेल्या आहेत या पद्धतीने. दाखवते थांबा एक मिनिट. हे बघा या पद्धतीने अशी कट करून घ्यायची आहे. जर तुमच्या पट्ट्या जर छोट्या जर असतील, कापड समजा कमी असेल आणि पट्ट्या जर छोट्या असतील ना तर तुम्हाला काय करायचं आहे, जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला दाखवते जॉईंट पण कसं करते ते पण दाखवते. हे बघा ही पट्टी आहेत ना, या पट्टीला ही पट्टी याच्यावरती अशी ठेवायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची बघा अशी. मग ही पट्टी आपली या पद्धतीने जॉईंट होते. बघा परत दाखवते, या पद्धतीने ठेवायची, अशी अशी ठेवायची आणि याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. बघा या पद्धतीने आपली पट्टी आहे ना ती जॉईंट होते. आता हे कापड थोडंसं हे आहे एकदम पातळ, त्यामुळे व्यवस्थित दिसतं का नाही काय माहित नाही. तर तुम्हाला पायपिंग पण करून दाखवते. आता इथं फक्त समोरच्या भागावर मला पायपिंग करायची आहे, पाठीमागचा जो बॅकनेक आहे तो डिझाईन आहे. पण तुम्हाला साऱ्या सिंपल ब्लाऊजला पण कशी पायपिंग होते ते पण म्हणजे दिसतं. मग जेवढा आपण कपडा शिलाईमध्ये लागेल ना तेवढा कपडा आपण घ्यायचा आहे. पायपिंग करायला थोडीशी आपल्याला हलकीशी खेचून घ्यायची आहे, याच्याने आपली ब्लाऊजचं जे आहेत ना ते होत नाही, गळा वगैरे उतरत नाही. आता इथं बघ कडेला थोडीशी फोल्ड करून घ्यायची. आता या ठिकाणी बघा आपल्याला अशी परत अर्धा इंच असं फोल्ड करायचं आहे आणि एकदम कडेला आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने. कुठल्याही गळ्यात तुम्हाला पायपिंग करायची असेल ना ही पद्धत वापरायची, अजिबात पायपिंग वगैरे उलटी पडत नाही.
बघा आता या ठिकाणी आपली शिलाई मारून झालेली आहे. आता इथं बघा जर एकदम जास्त जर कापड असेल तर तुम्ही कट करू शकते आणि थोडा जर असेल तर बघा या पद्धतीने असे जिथं आपल्या गळ्याचा आकार असतो ना गोल किंवा असा, त्या ठिकाणी आपल्याला थोडेसे खाचे मारून घ्यायचे आहेत. या पद्धतीने कापड बघा आजच्या साईडला फोल्ड करायचं, एक शिलाई मारून घ्यायची. बघा जिथं आपलं बघा एकदम असा खाचा येतो ना त्या खाच्यामध्ये आपली सुई गेली पाहिजे शिलाईच्या फोल्ड केल्यानंतर. कापड असा आतमध्ये घेऊन ना व्यवस्थित कापड आतच्या साईडला फोल्ड करायचं आणि पायपिंग तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाडी किंवा बारीक घेऊ शकता. या पद्धतीने बघा आपली पायपिंग तयार झाली आहे. तुम्हाला दाखवते बघा किती सुंदर असं फिनिशिंगमध्ये आपली पायपिंग आली आहे. चला दुसऱ्या साईडला सुद्धा याच पद्धतीने पायपिंग मी करून घेते.
ये बेटा सुंदर साडी जरा.
तुम्ही बघू शकता.
चल साडी घालून आपले मेकअप शूट करू, फोटो शूट करू.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याला दोन्ही पण भागाची पायपिंग मी करून घेतलेली आहे. या पद्धतीने बघा किती सुंदर असं आपली पायपिंग झालेली आहे. तुम्हाला दुसरा पण दाखवते बघा मी ब्लाऊज कशी पायपिंग केली आहे ते. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती. याच पद्धतीने बघा आपण राऊंड गळा असतो त्याचासुद्धा याच पद्धतीने आपण पायपिंग करायची आहे. तुम्ही तर बघू शकता, जवळून दाखवतो तुम्हाला किती सुंदर अशी पायपिंग तयार होते. तर आता मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल. आजच्या साईडने सुद्धा बघू शकता तुम्ही आपली फिनिशिंग गळ्याची.